आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
कुंभोज-दानोळी परिसरात बिबट्याचा वावर, नागरिक भयभीत. हातकणंगले कुंभोज-दानोळी परिसरात गेल्या पंधरा दिवसापासून बिबट्याच्या हालचाली सुरू असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. शेतात जाणं धोकादायक ठरलं असून रात्रीच नव्हे तर दिवसा देखील शेतात जाण्यास शेतकरी घाबरत आहेत. पंधरा दिवसापूर्वी सतीश अणुसे यांच्या मेंढ्यांच्या कळपावर दानोळी पाझर तलावाजवळ बिबट्याने हल्ला करून एक मेंढी उचलून नेली होती. त्यानंतर सतत त्याचा वावर या भागात जाणवत आहे. विशेष म्हणजे चौदा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठच्या सुमारास अमित पोहेकर यांच्या जनावरांच्या गोठ्याच्या जवळ बिबट्याचा व्हिडिओ सीसीटीव्हीत स्पष्टपणे कैद झाला आहे. तसेच महेश पांडव पोल्ट्री फार्म व दादा पांडव यांच्या मळ्यापासून बिबट्या फिरत असल्याने भीतीचं वातावरण आणखीनच वाढलं. बाबूजमाल डोंगर भागामध्ये बिबट्याचा वावर जास्त असून डोंगरमळे परिसरात काही शेतकरी कुटुंबांची वस्ती आहे. तेथील शेतकरी पिकांची निगा राखण्यात अडचणीत सापडले आहेत. तर लहान मुलांना शाळेत पाठवताना पालकांना चिंतेचा विषय बनला आहे. दरम्यान शेतकरी ग्रामस्थांनी वन विभागाकडे जीवितहानी होण्याआधी तातडीनं पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. यावेळी शेतकरी कुबेर पांडव, सूरज उर्फ दादा पांडव, महेश पांडव, अतुल शिंदेवाले, सुभाष सुवासे आदी शेतकरी यावेळी उपस्थित होते. यावेळी वन विभागाने खबरदारीची सूचना देण्यात आली आहे. केबी न्यूज हातकणंगले प्रतिनिधी सचिन लोंढे.